या महाशिवरात्रीला या गोष्टी आवर्जून नक्की. महाशिवरात्र म्हणजे काय, तर वर्षामध्ये बारा शिवरात्री येतात, पण सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची जी शिवरात्र असते ती म्हणजे महाशिवरात्र. महाशिवरात्रीला भगवान शिवशंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह झालेला आणि म्हणून याला विशेष महत्त्व आहे. बघा, देवी पार्वती यांनी भगवान शिवशंकरांना प्राप्त करण्यासाठी अनेक कडक असे उपवास केले, निर्जली उपवास. एकशे आठ जन्म त्यांना घ्यायला लागले आणि त्यानंतरच्या जन्मामध्येच त्यांना जेव्हा पार्वती या रूपामध्ये त्यांचा जन्म झाला त्यावेळेस त्यांचं प्रभू शिवशंकरांशी लग्न झालं. पहिले बघा, भगवान शिवशंकर म्हणजे वैराग्य रूपी, आणि जेव्हा वैराग्य सोडून त्यांनी गृहस्थाश्रमात प्रवेश केला आणि तो दिवस म्हणजे महाशिवरात्र. आदि आणि शिव म्हणजे शिव आणि शक्ती यांचं मिलन होणारा दिवस म्हणजे महाशिवरात्र. आपण असं म्हणतो की आयुष्याला पूर्णत्व देणारी ही रात्र असते. या दिवशी आपण उपवास करत असतो. बघा, आता असा प्रश्न होतो की पंधरा तारखेला महाशिवरात्र आहे का सोळा तारखेला महाशिवरात्र आहे? पण खरं म्हटलं तर जी रात्रीचा जो निशित काल आहे तो आपल्याला पंधरा तारखेला मिळतोय. त्यामुळे पंधरा फेब्रुवारीलाच महाशिवरात्र आपण मानायला हवं की ज्या दिवशी आपण उपवास करतो. आता उपवास म्हटला की त्यामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ सेवन करतो. खरं म्हटलं तर निर्जली उपवास या दिवशी करायला हवा, पण काही जणांना ते शक्य होत नाही. त्यामुळे आपण मनापासून नामस्मरण करणं किंवा भगवंताची पूजा करणं किंवा आपण कर्मयोग म्हणतो की आपलं जे कर्म आहे ते प्रामाणिकपणे करणं ही सुद्धा एक प्रकारची पूजाच असते. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी ब्राह्म मुहूर्तावर उठून आपल्याला शिवपिंडीवर जल किंवा पंचामृत किंवा दुधाचा अभिषेक करायचा आहे. जे लोक सतत आजारी असतात, ज्यांना नैराश्य असतं, त्यांनी आवर्जून शिवपिंडीवर हा जल आणि दुधाचा अभिषेक करावा. पत्रिकेमधल्या राहू केतूंमुळे ज्यांना मानसिक त्रास होतो, ज्यांचं चंद्रबळ कमी आहे की ज्यामुळे सतत मनामध्ये भीती वाटते, त्यांनी आवर्जून या दुधाचा अभिषेक शिवपिंडीवर केल्यामुळे त्यांच्या मनाला एक ताकद मिळते, चंद्रबळ मिळतं. हे बघा, आपण घरामध्ये सगळ्यांनी घेऊन जे दूध उरतं तेच शिवपिंडीवर व्हायचंय, उगीच त्यासाठी एक्स्ट्रा आणण्याची गरज नाही. तुम्ही पंचामृती सुद्धा अभिषेक करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तुमचा भाव काय आहे. भगवान शिवशंकर असंच म्हणतात की माझी पूजा करण्यासाठी कोणत्याही मंदिरात यायची तुम्हाला गरज नाहीये, तर तुम्ही मनापासून माझं नामस्मरण करा. om namh shivay जेव्हा जेव्हा देवांना आपण असं म्हणतो की काही संकटात देव पडले तेव्हा तेव्हा त्यांना आठवण कोणाची आली तर देवांचे देव म्हणजे महादेव. आपण समुद्रमंथनाची गोष्ट ऐकतो की समुद्रमंथन जेव्हा सुरू असतं तेव्हा जेव्हा हलाहल विष वरती येतं तेव्हा देव पण पुढे जात नाहीत आणि असुर पण पुढे जात नाहीत. मग आता काय करायचं? पृथ्वीला तर वाचवायलाच हवं आणि त्यासाठी तेव्हा ह्या विषाचं प्राशन भगवान शिवशंकर करतात आणि त्यामुळे त्यांच्या मस्तिष्कामध्ये पूर्ण शरीरामध्ये आग व्हायला लागते. आणि अशा वेळेला त्यांना जेव्हा बेलाची पानं त्यांच्या मस्तिष्कावर ठेवली जातात तेव्हा त्यांची ती आग शांत होते. बघा, शरीरामध्ये उष्णता वाढते तेव्हा या बेलाच्या पानांचा काढा खूप छान औषध म्हणून काम करत असतो. या महाशिवरात्रीला बेलाचं पान आवर्जून तुम्ही शिवपिंडीला वाहा. बेलाचं पान कसं असावं तर हे तीन पानांचं असावं, सत्व, रज आणि तम हे गुण वाढवणारं हे बेलपत्र आहे. बेलाचं पान जे असं म्हणतो की आपण जर हे शिवपिंडीला दर सोमवारी मनापासून वाहिलं तर आपल्या तीन जन्मांची पापांचा नाश, तीन जन्माच्या पापांचा नाश हे पान करत असतं. आवर्जून आपण मनापासून ही पूजा करत असतो. बघा, भाव आहे तेथे देव आहे, जेथे श्रद्धा आहे तेथे विश्वास आहे, असंच म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपण असं म्हणतो की भगवान शिवशंकर म्हणजे हे शिव आणि शक्ती यांच्या मिलनाचा दिवस असल्यामुळे ज्यांच्या विवाहाला विलंब होतोय किंवा ज्यांना विवाह ज्यांचे जुळत नाहीयेत त्यांनी आवर्जून या दिवशी उपवास करावा. कारण बघा, भगवान शिवशंकरांना प्राप्त करण्यासाठी माता पार्वती हिने अनेक उपवास, अनेक तपश्चर्या केलेल्या आणि त्यानंतरच त्यांना भगवान शिवशंकर नवरा म्हणून प्राप्त झालेले. आता सगळ्यात महत्त्वाचं की आज आपण वेगवेगळी स्तोत्रांचं आपण पठण करत असतो. हे स्तोत्रांचं पठण आपण का करतो की त्या स्तोत्रांच्या कंपनामधनं जी काही एनर्जी निर्माण होते ती आपल्या ऑरा क्लीन करत असते, आपल्या मनाची ताकद वाढवत असते. तुम्ही बघितलं तर शिवस्तुती किंवा कालभैरवाष्टक हे अतिशय सुंदर अशी स्तोत्र असून ही आवर्जून तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून जर तुम्ही ही वाचलीत तर त्याचा खूप छान आप तुम्हाला लाभ मिळून येईल. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर पूजा असते, पण प्रत्येक वेळी पूजा सगळ्यांना करायला जमेलच असं नाही. पण रात्री नऊ ते बारा ही वेळ म्हणजे निशित काल हा जो वेळ आहे ना, हे खूप महत्त्वाचा आहे. ह्या वेळामध्ये तुम्ही दहा मिनिटं तरी मनापासून ओम नमः शिवाय हे नामस्मरण करा. बघा, तुम्हाला त्यातून तुमच्या मनाची ताकद वाढलेली दिसेल. कोणताही उपवास किंवा कोणतीही गोष्ट आपण कोणत्याही फळ प्राप्तीच्या उद्देशाने करूच नाही. म्हणजे फळाची अपेक्षा ठेवून कोणतंही काम केलं तर ते कदाचित यशस्वी होणार नाही. बघा, तुम्ही तुमच्या मनापासून ते पूर्ण काम करत जा की ज्यामुळे तुमच्या आनंदासाठी तुम्ही ते काम कराल. कोणताही फायदा होतोय म्हणून हे काम करायला जाल तर त्या पटीत तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळणार नाही. कोणतंही काम करताना ते परफेक्शननी झालं पाहिजे.
बघा, आता तुम्ही उपवास करणार असणार तर उपवास म्हणजे काय की भगवंताच्या सानिध्यात राहणं म्हणजे उपवास. तर या दिवशी जास्तीत जास्त तुम्ही चांगलं राहायचा प्रयत्न करा, चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. एक गोष्ट अशी सांगितली जाते की जेव्हा आपण जसे लग्नामध्ये नवरदेव वरात घेऊन येतो तसे भगवान शिवशंकर पार्वती यांच्या घरी ही वरात घेऊन आलेले आणि म्हणजे भस्म किंवा जे लेपन केलेले सगळे शिवगण होते त्यांना बघून सगळेजण घाबरले, भयभीत झाले, म्हणजे चक्कर येऊन लोक काही पडले, अशी कथा ऐकिवात आहे. तर पण पार्वती मात्र त्या क्षणी अजिबात घाबरली नाही. जसे शिवशंकर होते त्यांना तिने असं म्हटलं की तुम्ही जसे आहात तसं मी तुम्हाला स्वीकार करते. आणि त्या क्षणी त्यांचं ते रूप बदलून चंद्रशेखर असं रूप त्यांचं तिथे प्रस्थापित झालं. म्हणजे काय की जेव्हा तुम्हाला काही समस्या खूप त्रास देत आहेत पण तुम्ही त्यांना ॲक्सेप्ट करा, त्याच्यावरती तुम्ही सोल्युशन काढा, तुम्ही पळून जाऊ नका. बघा, त्याचंच रूपांतर एका चांगल्या गोष्टीत होत असतं. कोळसा, कोळशापासून हिरा हा घडवला जातो, त्यामुळे अपयश आलं तरी कधी घाबरू नका. महाशिवरात्रीचा जेव्हा तुम्ही उपवास करणार आहात त्यावेळी या काही गोष्टी लक्षात ठेवा की शरीरामधल्या पित्ताचा प्रकोप होऊ नये म्हणून आवर्जून तुम्ही पाणी प्या. पाणी पिऊन तुम्ही शरीराला हायड्रेटेड ठेवा, म्हणजे तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही. शेंगदाणा घेऊ नये. वरीचे तांदूळ ह्या दिवशी निषिद्ध असतात. आमसुलाचं सार तुम्ही घेऊ शकता, साबुदाण्याचे काही पदार्थ घेऊ शकता, रताळं घेऊ शकता, सफरचंद, पेर इत्यादी फलाहार घेतलात तर सगळ्यात अधिक चांगला आहे. राजगिरा हा सुद्धा खूप पौष्टिक आहे. सो राजगिऱ्याच्या पासून जे बनणारे पदार्थ आहेत तेही उपवासाला चालतात. सो उपवासाला चालतील असेच पदार्थ घ्या आणि ही गोष्ट मनापासून करा. आणि जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि आम्हाला सबस्क्राईब पण करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय असं आवर्जून लिहा.